श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर मी तुम्हाला सांगेल की आपला गुढीपाडवा येणार आहे, त्यासाठी मी हे व्हिडिओ लवकर टाकत आहे. माझं पण थोडं काम आहे, गावी जाणं येणं होत राहील, कारण सुतक तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की सुतक असल्या कारणामुळे मला थोडं गावी जावं लागेल पुढे, म्हणून माहिती जी आहे ती आवश्यक मी आधी टाकून देत आहे. तर गुढीपाडवा जो असतो तो सण आपला येणार आहे 9 तारखेला, 10 तारखेला प्रकटदिनी महाराजांचा. तर 9 तारखेला आपण गुढीपाडवा हा साजरा करत असतो. गुढीपाडव्याला आपल्याला एक प्रसाद बनवून खायचा आहे त्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी. तो प्रसाद जो असतो किंवा आहे ते कशापासून बनवायचं ते मी तुम्हाला सांगणारच आहे. व्यवस्थित ऐका आणि सेव्ह करून घ्या व्हिडिओ, किंवा मग लिहून घ्या तुम्ही जी माहिती मी सांगणार आहे ती, आणि त्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. आता कडुलिंबाचा पाला जो असतो त्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे या प्रसादामध्ये, आणि त्याविषयी मी थोडी माहिती सांगणार आहे तुम्हाला, नंतरच मग जो प्रसाद कसा बनवायचा ते सांगेल. तर गुढीपाडवा जी असते, गुढी आपल्याला काय शिकवत असते? सद्विचार करा. त्या दिवशी गुढीपाडवा आपण नवीन वर्षाची सुरुवात होत असते, तर नवीन वर्षाच्या दिवशी नवीन विचार, नवीन संकल्प, नंतर सद्विचार, सदाचार यांची झेप आपल्याला घ्यायची असते. आणि आकाशाला गवसणी जशी घालत असते, गुढी जी असते तशी आकाशात उंच भरारी घेत असते, त्या प्रकारेच आपल्याला देखील उंच भरारी घ्यायची आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला आपल्या मेंदूला चालना मिळण्यासाठी आपल्याला त्या दिवशी एक प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. सकाळी चहा दूध पिण्यापूर्वी, म्हणजे अनाशापोटी बोलते मी तुम्हाला, पिण्यापूर्वी कडुलिंबाचा पाला खातात. तो फार कडू असतो म्हणून त्याबरोबर गूळ खातात. हा पाला कडू असला तरी आयुर्वेद शास्त्रानुसार दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. मंदिरात मिळणाऱ्या कडुलिंबा मिश्रित साखरेचा प्रसादाच्या मागे अतिशय सुंदर भावना लपलेली आहे. जीवनात कधीही सुख व दुःख एकटे येत नाहीत. सुखामागे दुःख येत असतं तर दुःखामागे हे सुख येत असतं. त्याच प्रकारे जसं कडुलिंबाचा पाला आपण ग्रहण केला तर आपल्या जे शरीर असतं किंवा आपला जो मेंदू असतो त्याला चालना मिळत असते, म्हणून कडुलिंबाच्या पाल्याचा जो प्रसाद असतो तो आपण त्या दिवशी ग्रहण करायचा आहे. तर तो बनवण्यासाठी आपल्याला कोणते पदार्थ वापरायचे आहेत ते मी तुम्हाला सांगेल. आता बिलकुल न म्हणजे बिलकुल थोडं चिमूटभर जरी खाल्ला तरी चालेल, पण नक्की ग्रहण करा हा प्रसाद, असं मी तुम्हाला सांगेल त्या दिवशी. तर कडुलिंबाचा जो प्रसाद बनवणार आहोत त्यामध्ये आपल्याला घ्यायचंय बघा, कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे, फुले घ्यायची आहेत, हिंग घ्यायचं आहे. फुल म्हणजे थोडंसं घेतलं तरी चालेल, ठीक आहे. हिंग घ्यायचा आहे थोडा, जिरे घ्यायचं आहे, मिरी घ्यायचं आहे, ओवा घ्यायचा आहे आणि गूळ, ठीक आहे. गूळ नसेल तर साखर घेतली अगदी तरीही चांगले. आणि हे जे मिश्रण आहे थोडं कुटून घ्यायचं, बारीक कूट बनवायचा आहे याचा. आणि तो जो कूट बनवून जो प्रसाद बनणार आहे बिलकुल थोडा बनवायचा आहे, म्हणजे एक चम्मच पण नाही बनवला, कारण खाणारे आपल्या घरात खूप खातात की नाही, खूप नाटकं असतील सगळ्यांच्याच घरात, कारण कडू लागत असतो तो. तर तुम्ही चिमूटभर बिलकुल म्हणजे अनाशापोटी सगळ्यांनी हा प्रसाद ग्रहण करायचा आहे. त्या दिवशी हा प्रसाद आपल्या केंद्रांमध्ये, मंदिरांमध्ये सुद्धा देण्यात येतो त्या दिवशी. म्हणून मी तुम्हाला सांगेल थोडासा कसे ना आपण तो ग्रहण करायचा आहे. आणि या दिवसापासून जर आपण रोज ग्रहण केला तो प्रसाद जो असतो किंवा कडुलिंबाचा पाला जर आपण रोज ग्रहण केला तर आपल्या प्रगतीपथाजवळ जाणाऱ्याला कोणीही रोखू शकत नाही असं सांगण्यात येतं आयुर्वेदिक शास्त्रानुसार. कारण कडुलिंबाचा पाला जो आहे तो अमृतापासून तयार झालेला आहे. हा कडुलिंबाचा पाला जो आहे तो अतिशय गुणकारी आहे. रोज सेवन केला तर अतिउत्तम, नाही रोज जमलं तर निदान गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला अनाशापोटी नक्कीच घ्यायचं आहे सगळ्यांनी. करायचं म्हणजे दूध, चहा, कॉफी जे काही ग्रहण करायचं ते नंतर करायचं. ही छोटीशी माहिती होती ती मला तुम्हाला द्यायची होती. तसं त्या प्रसादापासून आपल्याला काय मिळत असतं की आपल्या बुद्धीला चालना मिळत असते, आपल्या शरीराला सुदृढपणा मिळत असतो, आपल्या शरीराला सकारात्मक ऊर्जा मिळत असते. बऱ्याचशा जे आपल्याला म्हणजे त्याच्यापासून फायदे मिळत असतात. त्याच प्रकारे इथून आपल्याला शिकण्याला मिळतं. जसं प्रकारे आपण कडू घास घेतल्यानंतर आपल्या शरीराला फायदा होतो, तसं सुख आणि दुःख जे असतं ते जीवनात येत असतं. तर निराश न होता जे कडू प्रसंग येतात किंवा कडू परिस्थिती येत असते त्याला दोन हात करायचे आणि पुढे चालत राहायचं. नक्कीच ते दिवस पलटत असतात आणि चांगले दिवस एक दिवस नक्कीच येत असतात. जे कडू घास असतात, कडू घोट असतात ते पियायचा आपण पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे. नक्कीच आपल्यासाठी ते चांगले घडत असतात आणि त्याच्यातून देखील आपण चांगलं काहीतरी शिकत असतो आणि आपल्याला अनुभवातूनच हा मनुष्य बनत असतो. हे एवढं सुंदर असं शिकायला मिळत असतं आणि हे कमी लोक घेतात त्याच्यामधून. म्हणून तुम्हाला सांगेल तर सेवन नक्कीच करा, त्याच्यापासून आपल्याला काहीतरी बेनिफिट मिळत असतात. म्हणून सांगेल की थोडासा का प्रसाद असेल ना त्या दिवशी नक्कीच ग्रहण करा, त्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.